गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य निवडणुका ह्या कधी होणार हा सर्वांनाच प्रश्न पडला होता. मात्र सर्वोच्च न्यायालयाने ओबीसीवरील आरक्षणासंदर्भातील याचिका निकाली काढत राज्य निवडणूक आयोगाला ही निवडणूक चार महिन्याच्या आत करण्याचे निर्देश दिले होते. त्यानंतर राज्य निवड त्यानंतर राज्य निवडणूक आयोगाने संपूर्ण निवडणुकी तयारी सुरू केली आणि नगरविकास विभागाच्या वतीने एक परिपत्रक काढून प्रभाग रचनेसंदर्भात निर्देश देण्यात आले होते. मात्र आता नवीन एक सुधारित वेळापत्रक नगरविकास विभागाच्या वतीने काढण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये कुठंतरी आता ही जी निवडणूक आहे जी नगरसेवकांची आहे ही निवडणूक आता दिवाळीनंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये एंडिंगला किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. गेल्या अनेक वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थेवर नगरसेवक नसल्याने अनेक नगर अनेक स्थानिक जे लोक आहेत त्यांचे प्रश्न कुठेतरी निकाली लागत नव्हते, कुठेतरी प्रश्न सुटत नव्हते. त्यामुळं नगरसेवक निवडणूक, स्थानिक स्वराज्य संस्थे निवडणूक लवकर लवकर अशी अनेक लोकांची मागणी होती. त्यानंतर आता ही मागणी आता लवकरच पूर्ण होणार आहे. साधारणतः नोव्हेंबरमध्ये ही निवडणुका होणार आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून ही जी निवडणूक आहे ही प्रलंबित असल्याने प्रत्येक अनेक राज्यातील अनेक महानगरपालिका असो, स्थानिक किंवा नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, या ठिकाणी सध्या प्रशासक नेमण्यात आलेले आहे. त्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात कामं कुठेतरी रखडले होते. मात्र आता राज्य सरकारने सुधारित वेळापत्रक जाहीर केल्यामुळं मुंबई महानगरपालिकेची प्रभाग रचना ही साधारणतः ऑक्टोबरच्या सहा सहा ऑक्टोबरपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे, निर्देश दिलेले आहेत. तर ड ड क्रमांक वर्गातील असलेली महानगरपालिका यांची तेरा ऑक्टोबर ही प्रभाग रचनेची अंतिम तारीख देण्यात आलेली आहे. मात्र ही निवडणूक अतिशय सर्वच राजकीय पक्षांसाठी महत्त्वाची असणार आहे, कारण की लोक Vidhan Sabha निवडणुकीनंतर ही मिनी Vidhan Sabha म्हणून ह्या निवडणुकीकडे सर्वच राजकीय पक्षांकडून पाहण्यात येते. त्यामुळे ही निवडणूक अतिशय महत्त्वाची असणार आहे. विशेषतः महाविकास आघाडी आणि सर्वात म्हणजे आपलं विधानसभेमध्ये जे बहुमत यश महायुतीला मिळालं हे ह्या टिकून ठेवण्यासाठी महायुतीसमोर हा मोठा प्रश्न असणार आहे. तर पुन्हा लोकांच्या प्रश्न सोडून प्रामुख्याने असलेल्या ज्या महानगरपालिका त्या ठिकाणी महायुती कशी आपली नगरसेवक निवडून आणते हे देखील महत्त्वाचं असणार आहे. विशेषतः देशातील सर्वात मोठी महानगरपालिका म्हणून ज्या महानगरपालिकेचे ओळख आहे मुंबई महानगरपालिका, या महानगरपालिकेवर भाजप आपला नगरसेवक न नगराध्यक्ष महापौर बसवणार यासाठी सर्वत्र प्रयत्न सुरू आहे. त्यावर तर आपल्या गेल्या अनेक वर्षांपासून महापौर असलेली आपली सत्ता मुंबई महानगरपालिकेवर पुन्हा काबीज राहावी यासाठी महा Uddhav Thackeray यांच्याकडून प्रयत्न सुरू आहे. अनेक बैठका दोन्ही पक्षातील नेत्यांकडून आपापल्या स्तरावर घेण्यात येत आहे. मात्र आता या मुंबई महानगरपालिकेवर कुणाचा भगवा फडकणार हे आता दिवाळीनंतरच स्पष्ट होणार आहे. पुणे मिररसाठी संतोष मोरे, मुंबई.